shriswamisamarth, shrigurudevdatta. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. ही कथा ज्या व्यक्ती ऐकत आहेत त्यांना स्वामी सुख, समृद्धी, शांती, समाधान देवो, त्यांच्या जीवनात आनंद, ऐश्वर येवो, त्यांची सर्व दुःखे, अडचणी दूर होवो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. त्रिदेव म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तीन देव खूप दिवसांनी एकत्र आले होते, कारण संकटच तसे जटिल समोर आले होते. त्रैलोक्य धोक्यात होते, ते उगाच नव्हे तर काळकूट विषाच्या प्रभावाने सर्व देवता सागराच्या काठाशी आले होते. काळकूट विषाच्या प्रभावाने तेथील आकाश हे काळे पडले होते, जणू अमावस्या भर दिवसा लागली होती की काय असेच सर्वांना वाटत होते. वातावरण काळे निळे पडले होते. एखाद्या जहाल सर्पाने दंश मारावा अगदी तसेच मानवजाती बेशुद्ध पडली होती. प्राणी, पक्षी तर मृत्यूच्या तोंडात होते. विषाचा प्रभाव वाढतच चालला होता. महादेव सर्व देवांकडे, सर्व देवतांकडे बघू लागले. सर्वांचे चेहरे बघून महादेवाने आपले डोळे बंद केले. भोलेनाथ मनाने जसे भोळे होते, त्यांच्या डोळ्यात सृष्टीचे हाल बघून थोडी चिंता स्पष्ट दिसत होती. भोलेनाथ भगवान नारायण आणि ब्रह्मदेवाकडे एक वेळ बघू लागले. नारायणाने डोळे बंद करून त्यांना इशारा केला, हे भोलेनाथ, या सृष्टीच्या कल्याणाचे ओझे तुमच्या खांद्यावर आहे. आम्ही सर्व देवता तुम्हाला पुन्हा एकदा प्रणाम करत आहोत. भगवान नारायण म्हणाले. भगवान शिवशंकर सर्वांकडे बघून सागरात उतरले. सागराचे पाणी सुद्धा विषप्रभावाने काळे कुट्ट झाले होते. महादेव जसे जसे पाण्यात उतरत होते तसतशी देवतांच्या मनात भीती वाढत होती. मेघ गरजायला लागले होते, विजा कडकडू लागल्या. भगवान विष्णू व ब्रह्मदेव मात्र शांत नजरेने भोलेनाथ यांच्याकडे बघत होते. सर्व देवतांनी हात जोडले होते. महादेव मंदार पर्वताजवळ पोहोचले. सर्वजण कुतूहलाने ते दृश्य गंभीर नजरेने बघत होते. नियमाने समुद्र मंथनातून आलेले काळकूट विष हे अर्धे देवतांनी व अर्धे राक्षसांनी प्यायला हवे होते, कारण तशी अट होती. पण भगवान महादेवाने ते ओझे आपल्या खांद्यावर घेतले होते. महादेवाने भव्य रूप धारण केले. त्यांनी तो विषाचा घडा आपल्या हाताने उचलला.
देवता हे सर्व बघत होते. त्यांचे हातपाय थरथर कापत होते. महादेवानी विषाचा घडा आपल्या तोंडाला लावला आणि आपले डोळे घट्ट बंद केले. देवी पार्वती सागराच्या काठावरून हे सर्व बघत होती. भगवान शिव मात्र ते हलाहल काळकूट विष घटघट गळ्यातून उतरवत होते. ते भयंकर विष महादेवाच्या कंठात उतरले. देवी पार्वतीने आपले शक्तिरूप धारण केले आणि महादेवाजवळ जाऊन त्यांच्या कंठाला हात लावला. महादेवाच्या कंठातच देवी पार्वतीने ते महाविषारी काळकूट विष रोखून धरले, कारण ते विष एवढे भयंकर विषारी होते की त्यापासून महादेवाला सुद्धा अपाय होतो की काय या भीतीने देवी पार्वतीने ते कंठापर्यंत रोखून धरले. महादेवाचा संपूर्ण कंठ हा निळा पडला व महादेवाने आपले डोळे उघडले. समोर सारे देवता भगवान शंकराच्या नावाने जयघोष करू लागले. हे श्री शिवशंकर, सृष्टीचे कल्याण करण्यासाठी जो त्याग तुम्ही केला, हे तुमचे बलिदान नेहमीसाठी आठवणीत राहील आणि इथून पुढे तुमचे नाव नीलकंठ म्हणून तुम्ही पूजले जाल. तुम्हाला कोटी कोटी प्रणाम, असे म्हणून नारायणाने हात जोडले आणि पुन्हा एकदा प्रणाम केला. सर्व प्राणी मात्र पुन्हा शुद्धीवर आले. हलाहल विषाने जो हाहाकार माजवला होता तो पुन्हा पूर्ववत झाला. महादेवाने या सृष्टीला संजीवनी दिली होती. सागराचे पाणी पुन्हा निळेशार झाले. आकाश पुन्हा एकदा निरभ्र निळे झाले. पक्षी आकाशात पुन्हा घिरट्या घालू लागले. मानव शुद्धीवर आले. वातावरणात प्रत्येक जण मोकळा श्वास घेऊ लागला आणि महादेवाचे धन्यवाद व्यक्त करू लागला. महादेवाने आपला त्रिशूळ वर केला आणि कैलासात देवी पार्वतीसह प्रस्थान केले. ब्रह्मदेव आणि नारायण आपल्या स्थानी निघून गेले. या सर्व प्रसंगाने सगळे आनंदून गेले होते. सर्वात मोठा धोका टळला होता. पण यामध्ये एक विलक्षण घटना घडली, ती म्हणजे महादेवाने हलाहल प्राशन केले, पण हलाहल प्राशन करत असताना विषाचे दोन थेंब खाली सांडले. हे दोन तीन थेंब हे कली राक्षसाच्या मुखात पडले आणि त्या विषाच्या प्रभावाने विषाक्त होऊन कली राक्षसाच्या शरीराचा अंत झाला.
ही गोष्ट अवघ्या सृष्टीसाठी परवडणारी नव्हती. पण याकडे मात्र कुणाचेही लक्ष गेले नाही. ते विष एवढे भयंकर होते की त्याची कल्पना सुद्धा कुणी करू शकत नव्हते. ते विष कलीच्या मुखात पडले. कलेच्या शरीराचा तर अंत झाला होता, पण कलीची विषाक्त आत्मा ही जिवंत राहिली. हीच गोष्ट पुढच्या येणाऱ्या युगाला हानिकारक ठरणार होती. पण जो धोका टळला होता तोच खूप होता. देवता आणि राक्षस लोक परत समुद्रमंथनासाठी तयार झाले. नारद मुनींनी प्रसन्न चेहऱ्याने त्यांना इशारा केला. समुद्रमंथन सुरू झाले. समुद्रमंथन जोरात सुरू होते. राक्षस आणि देवता आपले अफाट बळ मंथनासाठी लावत होते. स्वरभानू जो शुक्राचार्य यांचा गुप्तचर होता तो सर्वांवर लक्ष ठेवून होता. मंदार पर्वत जोरात फिरत होता. क्षीरसागराचे जल घुसळून निघत होते. फेस उत्पन्न होत होता. तेवढ्यात सागरातून एक काहीतरी बाहेर येत होते. सर्वांचे लक्ष तिकडे गेले. मंथनातून एक लावण्यवती स्त्री बाहेर निघाली. तिला पाहून देवता व राक्षस मंत्रमुग्ध झाले. राक्षसराज, ती बघा किती रूपवान स्त्री बाहेर आलीय, जी स्वप्नात सुद्धा बघू शकत नाही एवढी रूपवान आहे. राक्षस राजाचा सेनापती कालकेतूला म्हणाला, बापरे, रत्नजडित वस्त्र प्रदान केलेली, तिचे रूप इतके मनमोहक की आताच मला असे वाटत आहे की ती आपल्याकडेच येत असावी. राक्षसराज कालकेतू म्हणाला, देवराज, ही तर स्वर्गातील अप्सरेपेक्षा सुद्धा सुंदर आहे. देवता देवराजला म्हणाले, हा, अशा स्त्रीची जागा आपल्या स्वर्गात असायला पाहिजे. देवराज त्या स्त्रीकडे नजर टाकत म्हणाले. ती स्त्री सर्वांच्या समोर आली. ओठाला लाली फुललेले तिचे तारुण्य, कमनीय बांधा धार सर्वांच्या हृदयाला भेदून जात होती. तिच्या नजरेची धार सर्वांच्या हृदयाला भेदून जात होती. लाल वस्त्र परिधान केलेली ती स्त्री कोण आहे, हाच सवाल सर्वांच्या मनाला पडला होता. देवराज, मंथनातून आलेली ही भेट आम्ही घेणार आहोत. कालकेतू त्या स्त्रीकडे बोट दाखवत म्हणाला, काय कालकेतू, हे कसे शक्य आहे? ती स्वर्गातील अप्सरा वाटत आहे. ती स्वर्गातच येणार, तेही माझ्या बरोबर. देवराज चिडून म्हणाले, खबरदार देवराज, आम्ही श्रेष्ठ आहोत. आमचा हक्क आहे, तो पहिल्यांदा येतो. या स्त्रीला आम्ही ठेवणार. यानंतर मंथनातून हेही बाहेर येईल.
ते तुम्ही घ्या. हिला अर्धी अर्धी वाटून तर घेऊ शकत नाही. ही आमची आहे. कालकेतू रागाने म्हणाला. दोन्ही पक्षांचे भांडण पाहून ती स्त्री गोंधळून गेली आणि सागराच्या बाहेर आली. कालकेतू, जर असे असेल तर युद्धासाठी तयार राहा, मग समजेल की ही कोणाची होते ती. देवतांपैकी एक जण म्हणाला. असे असेल तर आम्ही युद्धाला तयार आहोत. कालकेतूचा सेनापती म्हणाला. दोन्ही पक्ष समुद्रमंथन सोडून लढण्याच्या तयारीला होते. ती स्त्री गुप्त रूपाने ब्रह्मदेवाला भेटायला गेली. हे ब्रह्मदेव, मी देवी लक्ष्मी आहे. मी समुद्र मंथनातून आले आहे. देवता आणि राक्षस मला वाटून घेण्यासाठी लढत आहेत. माझे रक्षण करा, मला न्याय द्या. ती युवती हात जोडून म्हणाली. ब्रह्मदेवाने आपले डोळे उघडले आणि तिला आशीर्वाद दिला. हे देवी, स्त्री ही काही वाटून घेण्याची गोष्ट नसते. स्त्री ही देवी असते. जिकडे जाण्याची तिची इच्छा असते तिकडे ती जाऊ शकते. ते सगळे खरे आहे आदिदेव, पण यावर उपाय सांगावा. देवी हात जोडून म्हणाली. हे देवी, मी आजपासून स्त्रीला आपला वर निवडण्याची म्हणजे स्वयंवराची प्रथा रुजू करत आहे. फुलांची माळ घेऊन तुम्हाला जो वर निवडायचा तो निवडू शकते. ब्रह्मदेव प्रसन्न होऊन म्हणाले. देवीने हात जोडले. ब्रह्मदेवासोबत ती मंथनाच्या ठिकाणी आली. इकडे राक्षस व देवता हातात शस्त्र घेऊन लढू लागले. तिथे ब्रह्मदेव व देवी समवेत आले. देवतागण आणि राक्षसगण असे लढून तुम्ही काय साध्य करणार आहात? आधीच तुमच्या युद्धामुळे सृष्टीचे संतुलन बिघडले आहे. ब्रह्मदेव आपल्या गंभीर अशा आवाजात म्हणाले. ब्रह्मदेवाचे ऐकून सर्व देवता आणि राक्षसांनी त्यांना प्रणाम केला. तर मी आजपासून ही प्रथा रुजू करत आहे, जिचे नाव स्वयंवर आहे. ही मंथनातून आलेली देवी आपला वर स्वतः निवडेल व त्याच्या गळ्यात फुलांची माळ घालेल. ब्रह्मदेव म्हणाले. स्वयंवर सर्वजण एका स्वरात प्रश्न करू लागले. निर्णय झाला निर्णय झाला आहे. स्वर्गात ही देवी ज्याच्या गळ्यात फुलांची माळ घालेल त्याची ती होईल.
ब्रह्मदेव ठामपणे म्हणाले. साक्षात ब्रह्मदेवाने निर्णय दिला होता, त्यामुळे सर्वांनी त्या निर्णयाचे स्वागत केले. ब्रह्मदेव देवीसह स्वर्गाकडे प्रस्थान करू लागले. राक्षसराज, आपण विजयी असून सर्वश्रेष्ठ आहात. ही स्त्री आपल्याच गळ्यात पुष्पमाला घालणार, राक्षसांचा सेनापती कालकेतूला म्हणाला. कालकेतू छाती फुगवून खुश झाला आणि आपल्या साथीदारांसह प्रस्थान करू. तर आपण आजच्या या कथेमध्ये शंकराचा कंठ निळा कसा झाला आणि शंकराला नीलकंठ असे नाव का दिले गेले हे आपण पाहिले. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये shriswamisamarth असे लिहायला विसरू नका. धन्यवाद.